रडती घरात. कवळ्या मनाची आई रडती घरात. निघाली वरात, कवळ्या मनाची रडती घरात, कवळ्या मनाची आई कवळ्या मनाची आई रडती घरात. बघा, लेकीच्या लग्नाचा दिवस उजाडतो. मारुतीच्या पारावरून नवरदेवाची वरात निघते. वाजत गाजत नवरदेव मंडपाच्या इशीमध्ये येतो. त्या ताईला मंडपमध्ये आणलं जातं आणि मंगल आरती सुरू होतात. आई बाजूला बसलेली असते. आई तुळशीला पाणी घालते. आईच्या शेजारी मावशी, मामी, चुलत्या, काक्या बसलेल्या असतात. ज्याप्रमाणे त्या तांब्यातून तुळशीला पाणी घातलं जातं, ज्याप्रमाणे ते पाणी त्या तुळशीवरती पडलं जातं, त्याप्रमाणे आईच्या डोळ्यातून एक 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 थेंब त्या तुळशीवरती पडतो बाहेर. आणि तो अश्रू एका दिवसाचा नसतो, एका क्षणाचा नसतो, त्या लेकीच्या जन्मापासून त्या दिवसापर्यंतचा अश्रू असतो. त्या आईला त्या लेकीचं लग्न लागत असताना ते दिवस त्या लेकीचे आठवतात. कसं तिला सांभाळलं, कसं लहानचं मोठं केलं आणि कसं आज आमची चिमणी दुसऱ्याच्या हवले आम्ही करत आहोत. पण काय करणार, मुलीच्या जातीत हे पर्यायाचं धन आहे, म्हणून लेकीचं लग्न लागलं जातं. म्हणून काय म्हणतात बघा, बाईला मारली भराली, कशी मारली भराली, लग्न झाल्यावर लग्न झाल्यावर पाहिलं, लग्न झाल्यावर पाहिलं. मुलीच्या बाबतीत.
काही नाही हे गाय कुणी माझे लाड केले ताई.
ऐकून गेलं माझे लेकीवाले बाई, ऐकून गेलं माझे चिमणीवाले ताई.
कुणी बघता तिथे कसे काही नाही हे गाय कुणा माझे कुंकूवाले ताई.
हे ऐकून माझे लेकीवाले बाई, ऐकून गेलं माझे लेकीवाले बाई.
बघा, आणि लग्न लागल्याच्या नंतर ज्यावेळेस वाटा लावायची वेळ असते त्यावेळेस ती पोरगी आईच्या गळ्यामध्ये पडते. आई चालले आई, मी आज सोडून तुम्हाला, तुम्ही मला लहान मोठं केलं, लाडा नवसानं मोठं केलं, लाडा नवसानं वाढवलं, माझे लाड पुरवले, माझे हौसमौज पुरवली माय, पण चालले मी आज सोडून चालले आणि तुझी काळजी घे आई. बापाच्या गळ्यात पडून रडते, पप्पा बाबा चालले मी, काळजी घ्या स्वतःच्या जीवाची, वेळेवरती जेवण करत जा, आईला सांभाळा. त्या बापाला सुद्धा समजत नाही आपली मुलगी कधी लहानची मोठी झाली. बाप काय म्हणतो बघा,
दिस आड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो माहेर सासर पांग बापाचे फेडते. जवळ बापाला कळाले तिच्या काळीज जळाले, आणि तिला छातीशी धरून त्यानं टिपूस गाळले. दिस आड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, आणि मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले.
अशा प्रकारे त्या ताईचं लग्न लागलं जातं. त्या चिमणीला सांगितलं जातं, ताई आम्ही लहानसं मोठं केलं बाई, आणि आज तू परक्याची झाली, तुला ज्या घरी दिलं त्या घरी सुखानं संसार कर, आणि ज्याप्रमाणे आम्ही तुला लहानसं मोठं केलं, ज्याप्रमाणे आम्ही तुला संस्कार दिले ताई, त्याचप्रमाणे तू तुझ्या संसारामध्ये वाग, तुझ्या सासर घरी वाग, जेणेकरून असं काम करू नको, असं वागू नको, जेणेकरून तुझ्या मायबापाला चार माणसामध्ये खाली मान घालून जगावं लागेल. म्हणून ती ताई सुद्धा आनंद अश्रू गाळत गाळत त्या सासर घरी जाते. आणि म्हणून त्या ठिकाणी झालेली सेवा मल्हारी मार्तंडाच्या चरणी अर्पण करून.